उदगीरात व्यापाऱ्याने रस्त्यावर उतरताच पोलीस प्रशासनाने रस्ता केला मोकळा. उदगीर शहरातील कॉर्नर चौक ते जागृती टाकीपर्यंतच्या रस्त्यावर हातगाडेवाल्यांनी हातगाडे लावून सतत रहदारीस अडथळा निर्माण करीत होते. व्यापाऱ्यांनी जवळपास 2011पासून या रस्त्यावरील हातगाडे हटवण्याची मागणी सातत्याने लावून धरली होती. व्यापाऱ्यांची मागणी लक्षात घेऊन प्रशासनाने अनेक वेळा रस्त्यावरील हातगाडे हटविले. पोलीस कर्मचारी रात्री 8 वाजता घरी गेल्यानंतर पुन्हा हातगाडे रस्त्यावर लावून रहदारीस अडथळा निर्माण करीत होते. हा हातगाडेवाल्यांचा सरीपाटचा खेळ दशकापासून सुरू होता. अखेर व्यापाऱ्यांनी आपले व्यवहार बंद ठेवून 6 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता उदगीर शहर पोलीस स्टेशन गाठून कॉर्नर चौक ते जागृती टाकीपर्यंतच्या रस्त्यावरील हातगाडे हटवण्याची मागणी केली. पोलीस प्रशासनाने व्यापाऱ्यांची आक्रमक भूमिका पाहून दुपारी 1 वाजेच्या दरम्यान तात्काळ कॉर्नर चौक ते जागृती टाकीपर्यंतचा रस्ता मोकळा करून देत रस्त्यावर हातगाडे दिसल्यास कारवाई करण्यात येईल असे आवाहन करण्यात आले.